बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलंत व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलेल्या विशालगड गाजापूर येथील दुर्दैवी घटना पुन्हा घडू नये, तसेच संबंधित गुंडांवर तातडीने कारवाई होऊन देशद्रोहाचा आरोप टाकावे व कडक शास्ती घ्यावी, जेणेकरून दोन्ही समाजात एक एकात्मता राहील व मुस्लिम संरक्षण कायदा लागू करण्यात यावा. यावेळेस संगमनेर शहर व विविध मुस्लिम संस्थांकडून सामुदायिक निवेदन देण्यात आले. यावेळेस अब्दुल्ला चौधरी, संग्राम जोंधळे, आसिफ शेख, इद्रिस शेख, फारुख भाई, अनिल भोसले, शानू बेगमपुरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा हे निवेदन देण्यात आले. आपण बघत आहात न्यूज बी ए संगमनेर.
विविध संस्थाकडून माननीय उपविभागीय अधिकारी साहेब, प्रांत अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. विशालगड विशालगड गाजापूर या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली आणि तिथं गोरगरिबांचे घरं उद्ध्वस्त करण्यात आली, मशिदीचा अनादर करण्यात आला, पवित्र ग्रंथाची त्याचीसुद्धा एक अनादर करण्यात आला आणि ही घटना जी आहे आपल्या महाराष्ट्र राज्याला काळीमा फासणारी आहे आणि अशा घटना पुन्हा होऊ नये यासाठी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी वेळेत पाऊल उचलून या गुंडांना ताबडतोब अटक करावी व त्यांच्यावर योग्य ती कारवाई तत्परतेने करावी. तसेच मुस्लिम सुरक्षा कायदा येत्या विधानसभेच्या अधिवेशनात पास करून घ्यावं अशी या निवेदनात सर्वांनी एक विनंती आम्ही महाराष्ट्र शासनाला केलेली आहे. आमच्या संघर्ष सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम जोंधळे साहेब आणि सय्यद जावेद उमर साहेब, आमचे बाळापूर अकोल्याचे फारुख शेख साहेब, आमचे शेख इद्रिस मोहम्मद शफी साहेब आणि युनुस चौधरी आणि अनिल भोसले साहेब, महाराष्ट्र ख्रिश्चन फोरमचे अध्यक्ष, या सर्वांची सह्या या निवेदनावर आहे. तरी तात तातडीने कारवाई व्हावी अशी विनंती आम्ही महाराष्ट्र शासनाला केली.
आज आम्ही संगमनेरातील काही सामाजिक संघटनांच्या वतीने माननीय प्रांत साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय आहे विशालगड येथील जी घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेसंदर्भातील आहे. विशालगडावर जे अतिक्रमणाच्या विरोधात कारवाई करण्यात आली तो विषय वेगळा, परंतु त्यानंतर काही समाजकंटकांनी विशालगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर दूर असलेल्या ठिकाणी जे निरपराध लोक राहतात, गरीब लोक राहतात, अशा लोकांच्या घरांची मोडतोड केली, ज्याचा अतिक्रमणाशी कोणताही संबंध नाही. अशा लोकांनी ही कायदा हातात घेऊन जी का कायदा मोडण्याचं जे काम केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि शा राज्य शासनाला जाग येण्यासाठी आज आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. कोणताही धर्म हा दुसऱ्या धर्माचा आदर करण्याचा सांगतो, कोणत्या धर्मामध्ये दुसऱ्या धर्माचा अनादर करावा असं कुठेही उल्लेख नाही. ही गोष्ट असताना काही लोक स्वतः कायदा हातात घेऊन स्वतःच्या धर्मालाच काळीमा फासतात, ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे. या उद्देशाने आम्ही आज हे निवेदन दिलेले आहे. सर्व शेवटी माणूस हा महत्त्वाचा आहे, माणूस की धर्म महत्त्वाचा आहे. कोणती जात धर्म हा आपल्या स्वतःचा वैयक्तिक विषय असतो, म्हणून इतर धर्माचा आदर अनादर करू नये या विचाराचे आम्ही आहोत. म्हणून आज आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यासाठी अब्दुल हसन चौधरी सगळेच आम्ही या कार्यकर्त्यात जमलेलो आहोत आणि निवेदन दिलेलं आहे. त्याबद्दल पुढील कारवाई व्हावी ही अपेक्षा आहे.